नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 20 डिसेंबर, पाहूया टॉप 5 घडामोडी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण हे राज्यभरात सध्या चर्चेचा विषय आहे. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटताना दिसतात. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी बीडचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर व्हिडिओ कॉल करून मारेकऱ्यांनी त्यांच्या आकाला दाखवल्या असल्याचे आरोप विधानसभेत केले होते. यामुळे मोठी खळबळ उडाली होती. आता सुरेश धस यांनी आकावरून धक्कादायक खुलासा केलाय. तसेच हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित SIT स्थापन करण्याची देखील मागणी केली आहे. संसदेच्या परिसरात गुरुवारी 19 डिसेंबरला झालेल्या धक्काबुक्कीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी मोठा निर्णय घेतलाय. आता कोणत्याही राजकीय पक्ष किंवा खासदारांच्या गटाला संसद भवनाच्या गेटवर कसल्याही प्रकारचे धरणे किंवा आंदोलन करता येणार नाहीये. संसदेचं कामकाज सुरळीत पार पाडण्याच्या उद्देशाने हे कठोर निर्देश त्यांनी देण्यात आले आहेत. कल्याणमध्ये मराठी माणसावर परप्रांतीयांनी काल हल्ले केले. कल्याणमध्येच नव्हे तर मुंबईतील अशा अनेक घटना घडल्यात. मराठी माणसं घाणेरडी आहेत, त्यांना जगण्याचा अधिकार नाहीये. मुंबईतही मराठी बोलायचं नाही, मराठी माणसाला जागा नाकारण्यात येतात. भारतीय जनता पक्षाने नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि मराठी माणूस हा कमजोर केलाय, असा थेट आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला अनेक दिवस उलटले असले तरी हे प्रकरण अद्याप तापलेलं आहे. या प्रकरणी आतापर्यंत चौघांना अटक करण्यात आली असून संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टही आता समोर आलाय. यामुळे संपूर्ण राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं असून मुख्य आरोपींसह सर्वांना अटक करून त्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी देखील आता करण्यात येते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेच्या आई वडिलांबाबत आता मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला काही महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. बदलापूरच्या खासगी शाळेत शिकवणाऱ्या चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणात अक्षय शिंदे हा मुख्य आरोपी होता. काही महिन्यांपूर्वी पोलीस एन्काउंटरमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात राज्य सरकारला काही निर्देश दिले आहेत. अक्षय शिंदेच्या आई वडिलांना घर आणि रोजगार द्या असे हायकोर्टाने राज्य सरकारला आता निर्देश दिले आहेत.